तर नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण केलेलं आज दिवसभराचं काम ते मला दाखवतो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण एक कांदा चाळ बनवत आहे मित्रांनो. आणि बनवली गेली आहे, परंतु तरी बाकी काम बाकी आहे. वरती तालपत्रे टाकून अशा पद्धतीने सिमेंटचे खांब टाकून त्यात मध्ये जाळी ओढावं लागेल काय आणि जाळी असे मध्ये टाकले गेले का परत त्याच्यात कांदे भरावे लागते. आणि आपले पाहू शकता तर मित्रांनो, आपण आपल्या पद्धतीने केलेले आहे. असं मस्तपैकी दांडे लावलेले आहेत, लाकडं लावलेले आहेत आपण लाकडं. आणि अशा पद्धतीने आपण छोटासा जो आपला घर घर खाजगी आपण बनवलेला आहे. कांदा चाळ बनवले मित्रांनो, आपण स्वतः बनवलेले. आपण काय कोणाला बोलवलं नाही बनवण्यासाठी, आपण स्वतःच बनवलं मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण एक छोटंसं कांदा चाळ बनवलं मित्रांनो, पाहू शकता. आणि असं एवढी मोठी चाळ आहे, तर त्याच्यात आपले मग जे कांदे आहेत ते पूर्णपणे त्याच्यात बसून जाते. अशा पद्धतीने आपण चाळ बनवले मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, तर अशा पद्धतीने आपण स्वतः छोटासा जुगाड बनवलेला आहे कांदे ठेवण्यासाठी, कारण की कांद्याला आता सध्या भाव नसल्यामुळे तर आपण हे 1-2 महिने ठेवू, मग त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने आपण हे कांद्यासाठी चाळ बनवले मित्रांनो, पाहू शकता. तर असं आपण छोटासा एक प्रयत्न केला आहे मित्रांनो, कमी पैशात केलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण काम केलं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता आपण शेतकरीसुद्धा काही कमी नाही आहे, छोटासा जुगाड बनवू शकतो आपला पर्यायाने. अशा पद्धतीने आपण बनवलेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता, असं आपण साधा सोप्या पद्धतीने बनवलेलं पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण लाकडं लावलेले आहेत आणि त्यात असं चाळ बनवलेले मित्रांनो. पाहू शकता, अशी एवढी मोठी चाळ आहे, त्याच्यात आपले जेवढे जे काही कांदे आहेत ते असे दोरी पुन्हा वरून बांधून दिलेले आहे दोरीने, आणि परत ताराने व्यवस्थित बांधून दिलेले आहे, म्हणजे जेणेकरून खांबा लाकडं आपल्या शेतातच होते. अशा पद्धतीने आपण केले मित्रांनो. एक छोटासा प्रयत्न केला कांदा चाळा बनवण्यासाठी मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करून केला, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.